स्पर्धक विद्यार्थी मित्र हो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कृषी सहाय्यक कर सहाय्यक पीएसआय एसटीआय आरोग्यसेवक एएसओ एआरटीआय टीसीएस आयबीपीएस आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न आहेत. घातांकवरील प्रश्न, घातांकांच्या नियमावरील प्रश्न आहे. 2/4 त्याचा चौथा घात आहे भागिले 2/4 त्याचा दुसरा घात आहे. आपल्याला माहिती आहे घातांकाचा नियम, पाया समान आहे. 2/4 हा पाया आहे, 4 घात आहे. पाया समान असेल आणि भागाकार असेल तर या घातांकांची वजाबाकी करायची असते. म्हणजेच 2/4 त्याचा घात 4 आणि याचा घात 2 आहे, त्या दोघांची वजाबाकी 2/4चा 4 वजा 2. या ठिकाणी 2/4, चारातून 2 गेले 2, 2 4ला भागल्यानंतर बे के बे, बे दोन्ही 4, म्हणजे 2/4चं संक्षिप्त रूप 1/4 आणि त्याचा मग वर्ग आहे. या 1चा वर्ग 1 आणि या छेदस्थानच्या 2चा वर्ग 4, 1/4. अचूक पर्याय आहे, शोधा, पहिलाच पर्याय आहे. अशा पद्धतीनं अचूक नियमांचा वापर केल्यास आपल्याला अचूक पर्याय मिळतो. धन्यवाद मित्र हो.